गोलंदाज नवीन गोलंदाजीच्या मार्कवर पाहायला मिळेल. चेतन नावाचा गोलंदाज 18 नंबरच्या जर्सीमध्ये आपण पाहणार आहोत. पहिल्या षटकाची समाप्ती, 2 धावा धावफलकावर. पितलवाडी वर्सेस मॅच पाहतोय आपण. Moresade Adachakond या दोन संघांमध्ये सुरू असणारी लढत. 2 धावा धावफलकावर लागल्यात. 2 runs on a board without loss of any wicket. Vishal आणि तुषारची जोडी तिथे आपण पाहतोय. 4 चेंडूंमध्ये केवळ एक धाव वैभवच्या बॅटमधून आली आहे. गोलंदाजी मार्कवर चेतन, हा देखील फुलटॉस चेंडू होता. फुलटॉस चेंडूवर मोठा फटका मारण्यामध्ये फलंदाज बॅटर अपयशी ठरलाय. इथे देखील जर आपण पाहिलं ना तर चेंडूवर केवळ बाईकच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळते. पंचांच्या भूमिकेमध्ये आजच्या दिवसामध्ये पंच आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आशिष मसाळकर आणि वेदांत जटार हे दोन पंच या नगरीतून बिलॉंग्स करणारे पंच आपल्याला पाहायला मिळत आहेत. 3 धावा धावफलकावर लागल्यात. गोलंदाजी मार्कवर आपण चेतनला पाहतोय. चेतन नावाचा गोलंदाज गोलंदाजीच्या मार्कवर असताना लोहारी युवा क्रिकेट असोसिएशनचे सन्मान्य सल्लागार खजिनदार शैलेशजी पवार यांचं देखील इथे आगमन झालं आहे. साहेबांचं देखील मनपूर्वक असं स्वागत असेल. चेंडूला ड्राईव्ह केलं एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये 30 यार्ड सर्कलमध्ये अरविंद तिथे तैनात आहे. अरविंदने चेंडूला फील्ड केलं, तद्वर मात्र एक धाव अर्जित केली गेली आहे. एकूण धावसंख्या 4 धावा आपण पाहतोय धावफलकावर लागल्या. तुषार 7 नंबरच्या जर्सीमध्ये बॅटिंग करत असताना 7 नंबरच्या जर्सीचीच किमया करावी लागेल, जी किमया MS धोनीने क्रिकेटच्या मैदानामध्ये अनेक वर्ष संपूर्ण जगामध्ये केली. बॅकफुटला जाऊन मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडूने बॅटची टॉपेज घेतली आहे. फ्लाय स्लीप रिझनमध्ये गेलाय, तिथे खेळाडू तैनात आहे. एकेरी धाव जरूर मिळते. एकेरी धावेने एकूण धावसंख्या वधारते. 5 धावा धावफलकावर लागल्यात. अतिशय संत गतीने सुरू असलेला हा डाव एकेरी दुहेरी धावा केवळ येत आहे. धावांसाठी धावा धाव करताना पाहायला मिळतोय. संघ बॅटिंग करत असताना Moresade Pitalwadi संघ या मॅचमध्ये देखील हावी राहिलाय, स्वतःचं एक वजन निर्माण केलंय. अर्थातच पहिल्या मॅचमध्ये देखील चन्नी माता चरई संघाविरुद्ध खेळत असताना एक वेगळ्या प्रकारचा परफॉर्मन्स पाहायला मिळाला होता, जिथे वन साइडेड मॅच देखील पाहायला मिळाली होती. बॅटिंग असेल, बॉलिंग असेल, फिल्डिंग असेल, या तिन्ही डिपार्टमेंटमध्ये उच्च दर्जाचा परफॉर्मन्स, उच्च दर्जाची कामगिरी पितलवाडी संघाकडून पहिल्या मॅचमध्ये देखील पाहायला मिळाली. भरतजी तुडीलकर या संघाचे स्पेक्टेटर आहेत आणि सातत्याने प्रत्येक स्पर्धेमध्ये रेड कॅप परिधान करून सातत्याने आपल्याला पाहायला मिळतात. भरतजी तुडीलकर यांचं देखील सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे. प्रत्येक क्रिकेट स्पर्धेमध्ये या खेळाडूंसोबत सातत्याने सोबत असतात. ऑफस्टिकच्या पलीकडचा चेंडू स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल झालाय. चेंडू निर्धाव चाललाय. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू पाहायला मिळतोय. यष्ट्यांच्या मागे रोहित तुडीलकर, गोलंदाजी मार्कवर चेतन, अरविंद आदेश तुडीलकर हे देखील गोलंदाज गोलंदाजी करताना पाहायला मिळतील. आदेशने पहिले षटक हाताळलं, ज्यामध्ये केवळ 2 धावा खर्च केल्या होत्या. चेतनची देखील चांगली गोलंदाजी. हा खोलवर पद्धतीचा चेंडू आहे, चेंडूला ड्राईव्ह केलाय, तिथे खेळाडू आहेत तैनात. अविनाशला आपण पाहतोय. पॉईंट रिझनमध्ये अविनाश आहे, एक धाव मिळेल. अविनाश हा खेळाडू पोलादपूर तालुका प्रीमियर लीगमध्ये पहिल्या पर्वामध्ये आयजंडी चरई संघाकडून खेळताना पाहायला मिळाला. चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी करण्याची क्षमता या खेळाडूकडे देखील आहे. पितलवाडी संघामध्ये पाहिलं तर चांगले गोलंदाज समवेत चांगले फलंदाज देखील आहेत. एकंदरीत अष्टपैलू खेळाडूंचा भरणा असणारा संघ आहे. आपण पाहतोय 2 षटकांची समाप्ती झाली, 8 धावा धावफलकावर लागल्यात. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर आपण पाहणार आहोत. दिनेश नावाचा गोलंदाज आपण पाहतोय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर 8 धावा धावफलकावर आहेत. 8 runs on a board. प्रथम बॅटिंग करत असताना Moresade Adachakond Balmachi हा संघ करताना पाहायला मिळतोय. अकूट टप्प्याचा चेंडू पडल्यानंतर उसळी घेताना पाहायला मिळाला. डान्सिंग डाऊन the track जाऊन लफ्टेड फटका खेळायचा होता, इनसाइड आउट फटका खेळायचा होता. यामध्ये फलंदाज अपयशी राहिलाय. जिथे आपण पाहिलं तर चेंडू निर्धाव गेलाय. ग्रीन सिटीचंही सुसज्ज असं मैदान, खेळपट्टीवर चांगल्या प्रकारचा बाउन्स पाहायला मिळतोय.
आतापर्यंत आजचा स्पर्धेचा दुसरा दिवस या खेळपट्टीवर अनइवन बाउन्स पाहायला मिळाला नाहीये. हा चेंडू खोलवर पद्धतीचा होता, याला अक्रॉस the लाईनचा फटका खेळायचा होता, परंतु ब्लाइंड स्ट्रोक पाहायला मिळाला. बॅट अँड बॉलचा कुठेही संपर्क नाहीये, चेंडू निर्धाव चाललाय. इथे लेंथमध्ये व्हेरिएशन पाहायला मिळते गोलंदाजाकडून, जिथे दिनेशने पहिला चेंडू आखूड टप्प्याचा टाकल्यानंतर दुसरा चेंडू जर पाहिला ना तर खोलवर पद्धतीचा देखील टाकला गेलाय. दिनेश हा देखील बॅटच्या स्लॉटमध्ये होता, चांगला फटका, चेंडू हवेमध्ये गेलाय, खेळाडू त्याच्या खाली येतोय, लांबी कमी उंची जास्त, खेळाडू क्रमांक 1 होतोय बाद. अरविंद तुडीलकर डिपतोय हा सुरेख झेल, संपतोय खेळाडू क्रमांक 1 विशालचा खेळ.
जंगल में
अनिकेत नावाचा नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय. 8 धावा धावफलकावर आहेत. दिनेशने आतापर्यंत 3 चेंडूंमध्ये कोणतीही धाव दिली नाहीये. एक गडी बाद करण्यामध्ये या दिनेशला देखील यश आलंय. 21 नंबरच्या जर्सीमध्ये अंपायरला क्रॉस करून वेगवान गोलंदाजी करताना पाहायला मिळालाय. अचूक टप्प्यावरची गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. या मॅचमध्ये आतापर्यंत केवळ हावी राहिलाय पितलवाडी हा संघ. जर आपण पाहिलं, पितलवाडी हा संघ आतापर्यंत या मॅचमध्ये स्वतःचं वर्चस्व सिद्ध करताना पाहायला मिळालाय. राईट आर्म ओव्हर the विकेटची गोलंदाजी. हा चेंडू हवेमध्ये गेला, बॅटची कडा घेऊन रोडी तुडीलकर त्याच्या खाली येतोय आणि खेळाडू क्रमांक 2 देखील बाद होतोय. सिल्वर डकचा शिकार होऊन जाईल डगआउटच्या आश्रयाला. प्रथम बॅटिंग करत असताना मोरसडे संघाची झाले धावा धाव आणि धावांसाठी करावी लागते धावा धाव, परंतु इथे धावांचा दुष्काळ पाहायला मिळतोय. डीजे साईला बॅटरनं मैदानामध्ये दाखल होत असताना आपण पाहतोय धावांचा दुष्काळ या मैदानामध्ये. हा देखील ऑफस्टिकच्या पलीकडचा चेंडू आणि इथे चेंडू निर्धाव चाललाय. या स्पर्धेचं पहिलं मेडन ओव्हर, दुसरं मेडन ओव्हर, दुसरं निर्धाव षटक हाताळण्यामध्ये यश आलंय. गोलंदाज आहे दिनेश. दिनेश या गोलंदाजाने या स्पर्धेत दुसरं आपण जर पाहिलं तर निर्धाव षटक हाताळलंय. दिनेशची अप्रतिम दर्जाची गोलंदाजी पाहायला मिळाली. सन्माननीय सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष संतोषदादा रिंगे साहेब यांचं देखील या मंचकावर आगमन झालंय. साहेबांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत असेल. आपण या स्पर्धेला उपस्थिती दाखवली त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. कारण कालच्या दिवशी लक्ष्मीनारायण क्रीडा मंडळ लहुळसे हा संघ देखील खेळताना पाहायला मिळाला आणि एका मोक्याच्या क्षणी एका नेल बायटिंग स्टफमध्ये निर्णायक मॅचमध्ये रोमांचक मॅचमध्ये संघ पराभूत झाला.
परंतु चांगला खेळ ज्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला होता. 3 षटकांची समाप्ती, 8 धावा धावफलकावर लागल्यात. 8 runs on board with loss of 2 wickets. गोलंदाजी मार्कवर नवीन गोलंदाज आपण पाहतोय अविनाश. राईट आर्म राऊंड विकेटची गोलंदाजी. हा वेगवान चेंडू, शरीराचा वेध घेणारा चेंडू पाहायला मिळाला. आणि इथे जर आपण पाहिलं ना तर एक अतिरिक्तची धाव जरूर मिळेल, जिथे हिट करण्याचा प्रयत्न केला, स्टंपवर चेंडू आदळण्याचा प्रयत्न केला, जिथे एकेरीला दुहेरीमध्ये कन्वर्ट केलं गेलं आणि 2 धावांनी एकूण धावसंख्या वधारते. एकूण धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 10 धावांवर. 10 धावा धावफलकावर आपण पाहतोय. 10 runs on board. यानंतरची मॅच असेल समरभूमी तुर्भे वर्सेस जय हनुमान वॉरियर्स वडाचा कोड. समरभूमी तुर्भे टीम आपण लगेचच टॉससाठी आपला कर्णधार पाठवायचा आहे आणि जय हनुमान वडाचा कोण टीम आपण देखील आपला कर्णधार टॉस बॉक्समध्ये पाठवायचा आहे, जिथे आपल्यासोबत जोडले जातील मिस्टर लोखंडे. आमचे साथी समालोचक लोखंडे आपल्यासोबत जोडले जातील. टॉस बॉक्स येथे समरभूमी तुर्भे आणि त्यांच्या समवेत मॅच आहे जय हनुमान वॉरियर्स चरई वडाचा कोण या दोन संघांमध्ये. बोटिंग आपल्याला विनंती असेल आपण टॉससाठी यायचं आहे. हा देखील शॉर्ट ऑफ गुडल्यान पद्धतीचा चेंडू होता. या चेंडूवर ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला गेला. 1 2 2 धावा सहज अर्जित केल्या गेल्यात. दुहेरी धावाने एकूण पाहायला मिळेल. 13 धावा धावफलकावर आपण पाहतोय. बालमाची संघ जर विजयी झाला ना तर या संघासाठी 3000 रुपयाचं पारितोषिक संतोषदादा रिंगे साहेबांकडून असणार आहे. परंतु खूप उशिरा लावलंय पारितोषिक. सुरुवातीला लावलं असतं तर कदाचित संघाने चांगला परफॉर्मन्स केला असता. प्रमोद उतेकरसाठी खास कॅश प्राईज आहे. प्रमोद उतेकरने जर 2 गडी बाद केले तर त्याच्यासाठी 5000 रुपयाचे कॅश प्राईज असेल संतोषदादा रिंगे साहेबांकडून. आणि ते चेंडू हवेमध्ये गेलाय, खेळाडू ते बाद होतोय. अर्थातच तिसऱ्या विकेटचं पतन पाहायला मिळेल. 13 धावा धावफलकावर. नक्कीच नवीन बॅटर मैदानामध्ये पाहायला मिळतोय प्रमोद उतेकर नावाचा फलंदाज. याने जर चौकार लगावला तर संतोषदादा रिंगे साहेबांकडून 500 रुपयाचा कॅश प्राईज असेल आणि षटकारासाठी 1000 रुपयाचा कॅश प्राईज. पैसा वसूल करण्याची संधी आहे, संडेला फंडे करण्याची संधी प्रमोद उतेकरकडे जरूर असेल. शेवटचे 2 चेंडू शिल्लक. हा चेंडू ऑफस्टिकच्या बाहेरचा चेंडू पाहायला मिळालाय. इथे चेंडू निर्धाव चाललाय. एकंदरीतच चांगला परफॉर्मन्स पितलवाडी संघाकडून पाहायला मिळालाय. उच्च दर्जाचा परफॉर्मन्स पाहायला मिळाला. केवळ 13 धावा धावफलकावर आहेत. अविनाश नावाचा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर. हा शेवटचा चेंडू, चांगला फटका प्रमोद उत्तेकरच्या बॅटमधून. तिथे खेळाडू आहे. इथे एकेरीला दुहेरीमध्ये कन्वर्ट केलंय. 2 धावांनी एकूण धावसंख्या वधारते. धावसंख्या जाऊन पोहोचते 7 धावांवर. 7 रन्स, 7 धावा मिळाल्या त्या षटकामध्ये. एकूण धावसंख्या 15 धावांवर जाऊन पोहोचली आहे. 15 for loss of 3 wickets after completion of 4 overs. विजयासाठी लक्ष असेल केवळ 16 धावांचं. 16 धावांची आवश्यकता आहे. इनिंगमध्ये काय काय घडेल, काय बिघडेल, या आपण ऐकूया मायक्रोफोनवर मिस्टर सूरज मोरे यांचा आवाज. तदनंतर आपण जाऊया टॉस बॉक्समध्ये, जिथे स्वतः मी जोडला जाईन, जिथे टॉस होईल. समरभूमी तुर्भे वर्सेस जय हनुमान वॉरियर्स सराई वडाचा कोंड या दोन संघांमध्ये असेल ही मॅच. तर आपण टॉस बॉक्सकडे जाणार आहोत, जिथे प्रथम गोलंदाजी करत असताना आपण जर पाहिलं ना तर या मॅचमध्ये पितलवाडी संघाने केवळ 15 धावांवर रोखलंय. 16 धावांचं लक्ष असणार आहे. संतोषी रिंगे यांच्या शुभ हस्ते टॉस केला जाईल. वडाचा कोंड या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. आमंत्रित केलंय प्रथम बॅटिंग करण्यासाठी संघाला. अर्थात समरभूमी तुर्भे हा संघ जो मागच्या काही स्पर्धांपासून खरं तर बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय. हे वर्ष मात्र समरभूमी तुर्भे संघाने देखील आपल्या नावावर केलंय. पितलवाडी संघाप्रमाणे समरभूमी तुर्भे संघ देखील सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचा तुल्यबळ संघ राहिलाय. खऱ्या अर्थाने एक चांगली लढत पाहायला मिळेल, जिथे जय हनुमान वॉरियर्स सराई वडाचा कोंड वर्सेस समरभूमी तुर्भे हे दोन संघ खेळताना पाहायला मिळेल. या आपण ऐकूया मायक्रोफोनवर सूरज मोरे यांचा आवाज. लोखंडे.
चला let's play. सामना सुरू होतोय. एका बाजूला अरविंद आणि दुसऱ्या बाजूला रोहित ही सलामीची जोडी मैदान दाखवले. हा स्कोररच्या भूमिकेत आपल्याला संदीप जाबडे सर पाहायला भेटतील. अनिकेत पहिला चेंडू घेऊन गोलंदाजी मार्कावर सज्ज होतोय. धावसंख्येचा विचार केला तर संदीपजी जाबडे सर स्कोरिंगच्या भूमिकेत, स्कोररच्या भूमिकेत पाहायला भेटतात. पहिला चेंडू घेऊन गोलंदाजी मार्कावर सज्ज होताना अनिकेत. फुलटॉस, त्याच्यावर आक्रमण. एक्स्ट्रा कव्हर रिझनला खेळाडू हनुमंत चेंडूचा पाठलाग करतोय, परंतु चेंडू जाईल सीमारेषा पार, येईल 4 चौकार. डीजे वाजीव. यावेळेस चांगला फटका स्ट्रेट हिट येताना पाहायला भेटतोय. एकाच धाव अर्जित केली जाईल. PITALWADI संघाचा विचार केला तर भरत साहेब तुडीलकर पंचांच्या भूमिकेत सुद्धा आपल्याला ते खूपदा पाहायला भेटत आहेत. हे जेव्हा जेव्हा आपल्या संघासोबत असताना त्यांचं एक गुडलक आहे PITALWADI संघासाठी, ते नेमकेच विजेते पदापर्यंत नक्कीच पोहोचतात. आणि या दरम्यान सर्वांनी सहयाद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे सन्माननीय उपाध्यक्ष संतोष साहेब रिंगे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतं. त्यांचं सुद्धा हार्दिक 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 स्वागत. डीजे वाजीव. रोहितच्या बॅटमधून चौकार येताना पाहायला भेटतोय. फायनल रिझन मध्ये 4 धावांसाठी हा चेंडू ट्रॅव्हल होत असताना पाहायला भेटला. रोहित आणि अरविंद ही जोडी कित्येक वर्ष ही विस्फोटक जोडी आपण तालुक्यात पाहतोय.
हा चेंडू थोडासा लेगस्टिक वरून गेला असं वाटला आणि म्हणून की काय पंचांच्या भूमिकेत एक चाणाक्ष पंच आपल्याला पाहायला भेटतायत, चांगली भूमिका साकारताना पाहायला भेटतायत. पंच आशिष माशेलकर, वेदांत जटार आपल्याला पाहायला भेट. यावेळेस मोठा प्रहार, चेंडू जातोय सीमारेषा पार, चौकार. डीजे. डीजे 4 धावांनी स्कोर कार्ड पुढे जाईल. धावसंख्या होती संघाची 13, 13 होणार स्कोर कार्ड. पुन्हा एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. भन्नाट वेग या चेंडूवर पाहायला भेटला. डॉट बॉलने षटक संपुष्टात येते ते पहिल्या षटकाखेर 13 धावा, येणारे 18 चेंडू, विजयासाठी 4 धावांची गरज. काय करताय काय बिघडताय हे पाहूया. तोपर्यंत एक छोटासा डीजे ब्रेक. पहिला चेंडू घेऊन यावेळेस मोठा प्रहार, चेंडू जाईल वन बाउन्स, सीमारेषा पार, येईल विजय चौकार.